Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पुणे मेट्रोमध्ये 12,000 कोटी रुपये खाल्ले, भाजपा आणि दोन शिंदे गटाचे लोक आहेत, खासदार संजय राऊत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज पुणे दौऱ्यावर असून त्याच पार्श्वभूमीवर पत्रकारांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी शेतकऱ्यांच्या मदतीबरोबरच पुणे जिल्ह्यातील विषयांचा संदर्भ देत काही हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. तेव्हा शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करतील. शेतकरी मदतीसंदर्भात बोलताना राऊत यांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येतील तेव्हा शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करतील असं म्हटलं आहे. एवढ्यावरच न थांबता राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कंजूस माणूस म्हटलं आहे. फडणवीस फार कंजूस माणूस आहे. शेतकऱ्यांना मदत कशाप्रकारे द्यायला हवी आहे. शेतकरी प्रश्नावर कानावर बोळा घातला आहे. गौतम अदानी यांना मुंबई विकत आहेत, ते कमिशनवरील मुख्यमंत्री आहेत, असा टोला राऊत यांनी लगावला आहे. तसेच पुढे बोलताना शेतकऱ्यांसाठी पॅकेज दिल्लीतून जाहीर करायला हवे होते, पंतप्रधान आल्यावर पूरस्थितीबाबत मदत जाहीर करतील असंही राऊत म्हणाले. भाजप म्हणजे पक्ष नाही, टोळी आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणावरून झालेल्या टीकेसंदर्भात बोलताना उद्धव ठाकरेंचं भाषण सुपर होतं. शिंदे याचा दसरा मेळावा नव्हता, दसरा मेळावा हा फक्त उद्धव ठाकरे याचाच आहे. हे बोगस लोक आहेत, भंपक आहेत. भाजपावर विश्वास ठेवणं नाही, भाजप म्हणजे टोळी आहे, पक्ष नाही, असा टोला लगावलं. आम्ही मराठी माणसासाठी एकत्रित येत आहोत. जरांगेंबाबत मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. हा खुळचट बुळचट मुख्यमंत्री आहे, असंही राऊत म्हणाले. 12,000 कोटींचा घोटाळा. पुण्याचाच संदर्भ देत राऊतांनी पुणे मेट्रो प्रकल्पात तब्बल 12,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. पुणे मेट्रोमध्ये 12,000 कोटी रुपये खाल्ले आहेत, भाजपा आणि दोन शिंदे गटाचे लोक आहेत. पुणे प्रशासन तीन टोळी प्रमुखांनी वाटून घेतले आहे, असं राऊत म्हणाले. याचबरोबर प्रशासकीय कामही सोयीप्रमाणे वाटून देण्यात आल्याचा टोला राऊतांनी लगावला.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.